आपण आहे ना हे पाणी सुटले म्हणजे पाणी सुटलं आहे ना त्याच्यातच ही भाजी शिजवून घेणार आहोत. मी आज आहे ना Dodkyachi bhaji बनवणार आहे. त्याला शिरोळं पण म्हणतात. हे बघा, ह्याला ही अशा प्रकारची दोडकी आहेत. ह्याला आहे ना शिरा असतात, ह्या शिरा आहेत ना मी काढून घेणार आहे सगळ्या. आपण आहे ना हे बघा, ह्या अशा आहेत ना वरती ह्या शिरा असतात ना, त्या आपण कट करून घेऊया. ही भाजी आहे ना सोपी आहे बनवायला, पण सोपी आहे आणि एक नंबर चविष्ट लागते. जास्त काही न वापरता आपण त्याला बनवणार आहे. पटकन होणारी भाजी आहे आणि चवीला तर अप्रतिमच लागते. अशा प्रकारे आहेत ना मी सगळी दोडकी सोलून घेणार आहे. आपण याला आता आपले आहेत ना दोडके सोलून झालेले आहेत, आता आपण आहे ना कट करून घेणार आहे. आणि हे एकदम कसे मऊ आहेत एकदम, हे बघा एकदम कोवळे आहेत, त्यामुळे ना हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे असे आहेत ना त्याच्या फोडी बनवून घेणार आहे. हे आपण आता आहे ना पाण्यात टाकून ठेवूया. कढई आहे ना गॅसवर ठेवलेली तापण्यासाठी, तोपर्यंत आहे ना मी इथे मिरची कटिंग करून घेणार आहे. ही भाजी आहे ना मिरचीतच बनवणार आहे, लाल तिखट नाही टाकणार आहे, मिरचीतच बनवून घेणार. आता आपली ही कढई छान तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये आहे ना मी तेल ॲड करते. तर तेल पण छान तापलेलं आहे, तेल पण आपलं छान तापलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे, कढीपत्ता, मिरची, थोडंसं हिंग, गरम मसाला, हळद. आणि आता आपण आहे ना परतून घेऊया. छान असं परतलं की आता आपण हे dodka ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता हे छान आहे ना आपण परतून घेऊया. या दोडक्याच्या भाजीमध्ये आहे ना आपण चणा डाळ किंवा मसूर डाळ याचा पण वापर करू शकतो, नाहीतर ही अशीच पण छान लागते खायला. त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तिथे याच्यामध्ये आपण आहे ना पाणी टाकणार नाही आहोत. ते ह्याच्यामध्ये ना म्हणजे ह्या दोडक्याला आहे ना पाणी सुटतं, मग त्या पाणी सुटलेल्या ह्याच्यामध्येच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत.
आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता ही आपली भाजी झाली असेल. ही भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, या भाजीला कसं पाणी सुटलं आहे बघा. आपण आहे ना हे पाणी सुटले म्हणजे पाणी सुटलं आहे ना त्याच्यातच ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता इथे आहे ना चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि इथे हे ओलं खोबरं वरून. भाजीची चव आहे ना अप्रतिम लागते, छानच होते ही भाजी. 1-2 मिनटं आहे ना परत थोडं झाकण ठेवूया. बरं, आता इथे आपली आहे ना भाजी आहे ना झालीच आहे. वरून आहे ना कोथिंबीर ॲड करायची. ही आपली Dodkyachi bhaji खाण्यासाठी तयार.